अ, नमस्कार, मी शर्वरी लोहोकरे. अ, तुला जपणार आहे ही मालिका घेऊन आम्ही तुमच्यासाठी येत आहोत सतरा फेब्रुवारीपासून अ, रोज रात्री साडेदहा वाजता, सोमवार ते शनिवार, फक्त आपल्या झी मराठीवरती. अ, आमची ही नवीन मालिका, अ, त्याचे प्रोमो आत्ताच रिलीज झाले आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे सगळ्यांना. अ, लोकांना खूप आवडतंय ते सगळं. अ, तर अ, ही सतरा फेब्रुवारीपासून ऑन एअर जाणार आहे सिरियल आणि त्याचा जॉनर तुम्हाला प्रोमो बघून कळलंच असेल की हॉरर थ्रिलर असा जॉनर तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि झी मराठी फेमस आहे अशा प्रकारच्या जॉनरसाठी. तर definitely we are looking forward to it आणि तुम्हाला पण ही सिरियल खूप आवडेल.
अं, शर्वरी मॅडम, आता प्रोमो तर बघितला मी, एकदम भयपट पण वाटतोय, थ्रिलर आहे, सगळं काय मिक्स आहे याच्यामध्ये. आणि तुमची पण भरपूर कालांतराने तुमची झीच्या प्लॅटफॉर्मवरती परत पुन्हा एंट्री झालेली आहे.
येस.
तर एवढ्या कालांतराने तुमचा जो गॅप आहे, तो गॅप तुम्ही आता ह्या सिरियलमध्ये तुम्ही परत कसा तुम्ही काय काय कशा पद्धतीने तुम्ही करणार?
गॅप म्हणजे अ, मी दोन हजार सोळा साली खुलता कळी खुलेना अ, केली होती सिरियल आणि त्याच्यानंतर मी वेगवेगळ्या चॅनल्सवरती माझ्या सिरियल सुरू होत्या. फक्त अ, झी मराठीवरती अ, बरीच वर्ष मी काम केलं नव्हतं आणि जेव्हा मला अ, फोन आला या सिरियलसाठी आणि मला कळलं की झी मराठीवरती आहे, तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला. अ, घरी परत आल्यासारखं वाटलं, कारण पहिली सिरियल माझी झी मराठीवरतीच होती, या सुखान्वया. अ, त्यामुळे डेफिनेटली मला प्रचंड आनंद झालेला आहे आणि अ, आत्तापर्यंतचा अ, म्हणजे ही माझी तिसरी सिरियल आहे आणि पहिल्या दोन सिरियल्स खूपच पॉप्युलर होत्या, खूप हिट होत्या. त्यामुळे मला खात्री आहे की ही सिरियल पण तेवढीच हिट होणार आहे.
सिरियलमध्ये बघ बघ ब- बघायला गेलो तर या सिरियलमध्ये मोठी का स्टारकास्ट आहे. या स्टारकास्टमध्ये सगळे नवीन नवीन ॲक्टर्स आहेत, नवीन नवीन जॉब हे आहेत. तुम्ही त्यांना कसं जोडून घेत आहे?
अ, जे मी माझ्या सिनियर्सकडनं शिकले तेच मी इथेच इथे अप्लाय करते. येस, खूप अ, नवीन मुलं आहेत आणि अम, अ, आम्ही तीन चार जण आहोत जे अ, थोडे सिनियर आहोत त्यांना. तर अ, एकतर खरं सांगायचं तर आम्ही आमच्या परीने त्यांना मदत करतच असतो. आम्ही जे काय शिकलोय, जे काय एक्सपिरियन्स केलंय ते आम्ही शेअर करतच असतो त्यांच्याबरोबर. पण मुळातच अ, सगळे कलाकार इतके गुणी आहेत आणि अ, इतके अ, इतके उत्तम ॲक्टर्स आहेत की त्यांना फार सांगायची गरजच अ, भासत नाही आहे किंवा वेळच येत नाही आहे. आणि अ, अ, ही सगळ्यात अ, मोठी अ, गोष्ट असते एखाद्या एखादी अ, एखादं प्रोजेक्ट you know वर जाण्यासाठी, ती एलिव्हेट होण्यासाठी, Popular होण्यासाठी, की अ, सगळे एका पेजवरती असले ना तर अ, ती अ, ती गोष्ट बघायला, ती अनुभवायला अजून मजा येते.
Yes yes yes.
तर अ, आधीच्या सिरियल्समध्ये पण अ, तसंच तुम्हाला बघायला मिळालं असेल की इतके उत्तम कलाकार होते, इतके दिग्गज कलाकार होते. अ, तसेच आता ह्या सिरियलमध्ये पण एकूण एक कलाकार, किती छोटा असू दे कॅरेक्टर किंवा किती मोठं असू दे, कलाकार खूप उत्तम आहेत, अ, खूप अभ्यास करून आलेले आहेत. अ, त्यामुळे खूपच मजा येते काम करायला.
सिरियलचा प्रोमो जेव्हा बघितला त्याच्यामध्ये एक वेगळंच काहीतरी दिसून आलेलं आहे आणि मला वाटतं हे जी ज्या प्लॅटफॉर्मनी हे नवीन काहीतरी दाखवलेलं आहे सिरियलमध्ये, जे एक व्ही एफ एक्स बोलतात आणि एक दुसरा एक प्रोमो आहे, ते प्रोमो टाईपचा काहीतरी त्यांनी असं इंट्रोड्यूस केलेलं आहे.
या. हो.
तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
मला वाटतं व्ही एफ एक्स आधी पण वापरले गेले असतील, पण ज्या पद्धतीचे व्ही एफ एक्स आमच्या सिरियलमध्ये तुम्हाला प्रोमोज हं.
कारण की पहिला जो तो प्रोमो निघाला ते पाण्यातून ते एकदमच वेगळंच वाटतं त्याच्यामध्ये.
हो, हो. बरोबर, बरोबर. म्हणजे ते मला खूप कौतुक करावं असं वाटेल महिमाचं, जी आमची दुसरी हिरोईन आहे, अ, तिचं कौतुक करावं असं वाटेल की त्याच्यामध्ये अंडर वॉटर म्हणजे camera, under water camera use करून अ, ते सगळं शूट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यात कुठल्याही पद्धतीचं व्ही एफ एक्स वापरण्यात आलेलं नाही आहे. तिने ते स्वतः केलेलं आहे with the help of of course जे त्याच्यातले तज्ज्ञ आहेत त्यांच्या मदतीने त्यांनी ते केलेलं आहे आणि हे पहिल्यांदाच शूट झालेलं आहे जेवढी मला माहिती आहे. तर अ, अशा पद्धतीचे अ, बरेच सीन्स ह्या पु- म, नंतरही आम्ही शूट केलेले आहेत, जे आता तुम्हाला बघायला मिळतील सतरा तारखेपासून. तर अ, ब- खूप अ, म्हणजे प्रत्येक दिवस आम्हाला काहीतरी नवीन करायला मिळतं, न नवीन अनुभवायला मिळतं आणि इतकी वर्ष आता आम्ही काम करतोय, पण अम, अ, नवीन एक्सपिरियन्स आहे.
एक नवीन एक्सपिरियन्स आहे, कारण की थ्रिलर आहे.
हां, म्हणजे व्ही एफ एक्स आता अ, काय म्हणूया की कोणीतरी गायब होणार असेल किंवा तुम्ही आता तो ट्रकचा सिक्वेन्स पाहिला असेल प्रोमोमध्ये की ती उचलून ट्रक फेकून देते, तर ते कसं शूट होणार आहे याची आम्हाला आयडियाच नव्हती.
बरोबर.
तर तेव्हा जेव्हा आम्ही ते बघत होतो आणि ते शूटिंग बघत होतो, कारण आम्ही तेव्हा नव्हतो त्या सीनमध्ये, तर अ, तेव्हा आम्हाला असं वाटलं की अच्छा, मग आत्ता आम्ही ही ब्लँक स्पेस का आहे, मग आत्ता तर कोणी नाही आहे, मग हे शूट का करतायत? तर मग त्याच्यातली टेक्निकॅलिटी आम्हाला नंतर समजावून सांगितली. तर हे आमच्यासाठी पण खूप नवीन आहे. तर खरंच खूप मजा येते हा सगळा अनुभव घ्यायला.
आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहे. तुला मी जपणार आहे हा जो तो शब्द आहे ऍक्च्युली कोणावरती लागू पडलाय? तुम्ही तुमच्यावर लागू पडलाय, एक तुम्ही घरकुल हे जे ना घरावरती आहे की कशावर, म्हणजे कश कोणावरती अवलंबून?
सो मी खरं सांगू, ऑफकोर्स तुम्हाला आत्ता प्रोमो बघताना हे नक्कीच अ, त्याच्यातला प्रॉमिनंट भाग जी हिरोईन आहे ती तिच्या मुलीला जपणारं आहे असं आपल्याला दिसून येतं आहे. पण सिरियलमधले बरेच कॅरेक्टर्स एका पर्टिक्युलर व्यक्तीला जपतायत असं असं पण दाखवण्यात आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे अ, ब- ते फक्त अ, त्या हिरोईनपुरतंच सीमित नाही आहे. तर अ, मी पण, माझं कॅरेक्टर पण असंच आहे की मी माझ्या मुलांना, माझ्या कुटुंबाला जपते आहे. अजून पण काही कॅरेक्टर्स आहेत जे त्यांच्या मुलांना जपतायत किंवा अ, अ, आता मी काही गोष्टी रिव्हील नाही करू शकत, पण ते तुम्हाला पुढे कळेलच. तर त्या अ, आमच्या सिरियलच्या नावाचा रेफरन्स हा आम्हाला तुम्हाला वेगवेगळ्या कॅरेक्टर्समधनं प्रत्येक वेळेला दिसून येईल. सो अशा पद्धतीने तुम्हाला आमची सिरियल तुला जपणार आहे ही बघायला मिळणार आहे सतरा फेब्रुवारीपासून रात्री साडेदहा वाजता, सोमवार ते शनिवार, फक्त आपल्या झी मराठीवर.
धन्यवाद.